नमस्कार, मी vikram Rajabhau Kadam, विभागाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नाशिक रोड. आजचा विषय घेऊन आलोय, संक्रांतीचा गोडवा छापलेल्या ओळीत शोधायचा कुठे? मकर संक्रांत म्हटली की पतंग आलाच. काल सहज म्हणून टेरेसवर गेलो. मुलं पतंग उडवण्याचा प्रयत्न करत होती, पण लहान असल्यानं परत परत केलेले प्रयत्न फसत होते. हे सर्व बघत असताना चित्रपट बघावा तसं काहीसं आपलंही बालपण गेलं. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तयार होऊन देवपूजा करून बाहेर पडायचं आणि मग पतंग उडवण्याचा उत्साह. संध्याकाळी तिळगुळ वाटण्याची आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेण्याची एकच लगबग असायची. सगळीकडे सण म्हटलं की एक उल्हासित, आल्हाददायक आणि आनंदी वातावरण असायचं. तिळगुळ देण्याचा आणि गोड बोलण्याचा संकल्प फक्त त्याच दिवसापुरता मर्यादित नसायचा, तर दुसऱ्या दिवशी शाळेत आवर्जून तिळगुळ घेऊन वाटण्याची एक वेगळीच मजा होती. त्याही व्यतिरिक्त पुढील चार पाच दिवसात कोणतीही व्यक्ती पहिल्यांदा भेटली की शुभेच्छा तिळगुळासह असायच्याच. आज चित्र आणि परिस्थिती बदलली आहे. व्हाट्सॲप आणि फेसबुकवर आणि इतर सोशल नेटवर्किंग साईट्सवर सण साजरे व्हायला लागलेत. खऱ्या तिळगुळाऐवजी तिळगुळाचे चित्र आणि शुभेच्छा पत्र इथपर्यंत आपण येऊन पोहोचलो आहोत. खरे तिळगुळ वाटप घराच्या बाहेर वाटण्याची पद्धत जवळजवळ नामशेष व्हायच्या मार्गावर आहे. लवकरच आपल्या घराचा उंबरठाही ती पार करेल आणि घरातल्या भिंतींची दरी, बेडरूम नावाची संस्कृती, इकडच्या भिंतीकडून पलीकडच्या बाजूला मुलं, भावंडांना आणि कळस म्हणजे नवरा बायकोने एकमेकांना व्हॉट्सॲपवर शुभेच्छा देणे म्हणजे या घटनेची परिसीमाच म्हणावी लागेल. तशी सुरुवात झाली आहे आणि सण उत्सव हे फक्त शुभेच्छा देण्यापुरते मर्यादित राहिले आहेत. त्यामुळेच की काय गोडवा फक्त छापून लिहिलेल्या ओळीतच दिसतो, पण चाखता येत नाहीच. आणि नात्यांमध्ये गोडवा शिल्लक तरी आहे का? तो शोधायचा कुठे हा प्रश्न पडायला लागला आहे. अंतर्मनातून येणाऱ्या, ओठातून बाहेर पडणाऱ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला ह्या ओळी पुढची पिढी त्यांच्या तिशीपर्यंत तरी ऐकू शकेल का हो? माहीत नाही ना? खरं सांगा, या ओळी फक्त वाचून नात्यांमध्ये, मित्रपरिवारांमध्ये गोडवा टिकेल का हो? सगळे इथे शुभेच्छा देत आहेत म्हणून आपण द्यायच्या की नाही याचा विचार आपण केलाच पाहिजे. परंतु ज्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाही ना, त्यांना फेसबुक आणि व्हॉट्सॲपवरून शुभेच्छा जरूर द्या. पण आपल्या जवळच्या व्यक्तींना भेटून, त्यांच्याशी बोलून, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन हा सण साजरा करण्यात जो आनंद आहे ना, तो उचलला मेसेज आणि केला फॉरवर्ड यात नाहीच नाही. संस्कृतीचा ऱ्हास होत असताना, ती शेवटची घटका मोजत असताना संस्कृती जपणं हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. कोणीही तिळगुळ द्यायला आलं नाही म्हणून अनेकांना कोणी तिळगुळ देतं का तिळगुळ असं म्हणायची वेळ येऊ नये म्हणजे झालं.
वाईट वाटतं ते हे की सण, परंपरा, संस्कृती एकतर लोक विसरलेत किंवा माणूस म्हणून माणसाची किंमत शून्य झाली आहे. मला तर आता खात्री झाली आहे की लोक विसरले नाहीत, पण माणूस म्हणून माणसाची किंमत शून्य झाली आहे. उद्या असाही दिवस येईल, कदाचित एखादा जर संस्क्रांत संक्रांतीला तिळगुळ घेऊन आला ना, तर लोक त्याला वेडं म्हणतील किंवा परग्रहावरून आला आहे की काय अशा नजरेनं बघायलाही कमी करणार नाहीत. म्हणून संस्कृती जपूया, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन सण साजरा करूया आणि संकल्प करूया नऊ वर्षात हो देणार आहोत हात मदतीचे गोरगरिबांच्या सेवेसाठी, वसुंधरेच्या संरक्षणासाठी, प्राणी पक्षी यांच्या संरक्षणाबरोबरच वृक्ष संवर्धनासाठी, नारी सक्षमीकरणासाठी, आबालवृद्धांच्या सेवेसाठी, गरज असेल त्याला कुठेही केव्हाही कधीही मदतीस तत्पर राहण्यासाठी, माणसं आणि माणुसकी सामाजिक भान जपण्यासाठी आणि हो, प्रयत्न प्रत्येक श्वासागणिक अनेकांच्या हृदयात हक्काची जागा मिळवण्यासाठी. या संकल्पासह आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.